नेहमी सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणारं संजीवनी युवा प्रतिष्ठान हे सगळ्या वेगळ्या उपक्रमांनी नावाजले जाते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ किल्ले शिवनेरीगड येथे स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी प्रस्थान केले असून यासाठी शुभेच्छा देण्यास संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेक कोल्हे अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संदान भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष दत्ता काले फकीर महम्मद पैलवान आदीसह मोठ्या प्रमाणावर युवासेवक उपस्थित होते आठ तारखेला प्रस्थान झाले असून ते नऊ तारखेला सकाळी सर्व युवासेवक शिवनेरी किल्ल्यावरती स्वच्छता मोहीम राबवणार रा असून गडकिल्ल्यांची स्वच्छता ही आपल्या अस्मितीची जपवणूक असल्याचा संदेश आपल्या कार्यातून देणार आहेत यापूर्वीही संजीवनी प्रतिष्ठानने गडकिल्ल्यांची स्वच्छता मोहीम राबवली होती रा त्याच उपक्रमाचे बहुसंख्य युवकांनी अनुकरण करत पुन्हा एकदा शिवनेरी किल्ल्यावरती जाण्यासाठी उत्साहाच्या वातावरणात हजेरी लावली होती विविध उपक्रमातून युवकांना आदर्श विचारांची पर्वणी देण्याचे काम प्रतिष्ठान सतत करत आहे विवेक भैया कोल्हे यांनी दहा वर्षांपूर्वी सुरू केलेले हे संघटन अतिशय व्यापक कार्याने सर्वत्र लोकप्रिय होत आहे युवकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आणि आपल्या ऐतिहासिक प्रेरणा असणाऱ्या गडकिल्ल्यांचे महत्त्व रुजवले जाण्यासाठी या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस चलो शिवजन्मभूमीत चलो शिवनेरी या अंतर्गत पाच बस अनेक चारचाकी वाहने उन्हाळ्याचे दिवस असल्याने खबरदारी म्हणून रुग्ण वाहिका आणि डॉक्टर असे सर्व ताप्यासह मोठ्या संख्येने युवकांनी शिवनेरी गडाकडे प्रस्थान केले आहे नमस्कार सर्वप्रथम आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देते आमच्या संपूर्ण कोल्हे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते आज आपल्या कोपरगावात अतिशय स्तुत्त उपक्रम संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या माध्यमातन होत आहे अडीचशे युवक आपल्या कोपरगावातून आज शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि तिथे भव्य अशी स्वच्छता मोहीम तिथे राबवली जाणार आहेत ते सर्व युवक शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आ, विवेक भैयासोबत शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सगळे जण तिथे स्वच्छता मोहीम राबवणार आहेत या आधी देखील अशी स्वच्छता मोहीम ही गड किल्ल्यांवर झालेली आहे आणि मला अभिमान वाटतो संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या सर्व युवा सेवकांचा की अशा पद्धतीने चांगले उपक्रम वेळोवेळी ते राबवत असतात आज खर तर हे सर्वजण निघत आहेत मी एवढीच प्रार्थना करते की सगळेजण सुखरूप शिवनेरी गडावर पोहोचो त्यांच्या हाती हे जी मोहीम आहे ही चांगल्या पद्धतीने राबवली जाईल आणि सुखरूप हे सगळेजण घरी वापस यावेत अशी माझी इच्छा आहे सदिच्छा आहे आणि तिथून येताना शिवाजी महाराजांकडनं खूप प्रेरणा घेऊन आणि एक नवीन ऊर्जा घेऊन हे सगळे युवक येतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने विवेक भैयांसोबत पुढील त्यांचं काम चालू राहील अशी मला खात्री आहे पुनश्च सर्वांना सर्व युवकांना आणि विवेक भैयांना त्यांच्या ह्या खूप चांगल्या अशा उपक्रमासाठी मी शुभेच्छा देते धन्यवाद